Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. छत्रपती शिवाजी महाराज चौकात सिग्नल यंत्रणा बसवा, संभाजी सेनेची मागणी, अन्यथा रास्ता रोको करणार. छत्रपती शिवाजी महाराज चौकात सिग्नल यंत्रणा बसवण्याची मागणी संभाजी सेनेनं केली आहे. गेल्या एक ते दीड महिन्यामध्ये या चौकामध्ये अपघात होऊन दोन लोकांचा जीव गेला असून भविष्यात हा छत्रपती शिवाजी महाराज चौक अपघात चौक म्हणून ओळखला जाऊ नये, भविष्यातील जीवितहानी टळावी याकरता या चौकामध्ये सिग्नल यंत्रणा बसवणं गरजेचं आहे. तर येत्या तीन महिने म्हणजे मुबलक अशा कालावधी दरम्यान सिग्नल यंत्रणा बसवावी आणि ती कार्यान्वित करावी आणि जर तीन महिने म्हणजे वीस एप्रिलपर्यंत सदर चौकात सिग्नल यंत्रणा बसवली नाही तर संभाजी सैनिक त्याच छत्रपती शिवाजी महाराज चौकात दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब लक्ष्मण शिरसाट पाटील यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन करतील. आंदोलन प्रसंगी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास अथवा निर्माण होणाऱ्या कोणत्याही परिस्थितीत सर्वस्वी आपण, आपले शासन आणि प्रशासनच जबाबदार राहील, असंही निवेदनात म्हटलंय. निवेदनाच्या प्रती आमदार मंगेश चव्हाण, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक तसेच परिवहन मंत्री यांना पाठवलेल्या असून निवेदनावर शहर अध्यक्ष आबासाहेब सोनवणे, तालुका अध्यक्ष गिरीश पाटील, रोजगार आघाडीचे अविनाश काकडे, मुंबई संपर्क प्रमुख विठ्ठलसिंग राजपूत, प्रवीण पाटील, सोनू काळी कोळी, कणक देशमुख, बबलू हिरे, राहुल भिसे, नामदेव पाटील आदींच्या स्वाक्षऱ्या. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.